Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
मोहदा येथे शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात रजत महोत्सवी वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम व कर्तृत्ववान माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. मोहदा येथे शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात रजत महोत्सवी वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार संजय राठोड, मृदा व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा हे होते. तर उद्घाटक म्हणून कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून पराग पिंपळे, जिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट, हरिहर लिंगणवार हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापकांनी केले तर सूत्रसंचालन संजय जयस्वाल, पी एस राठोड, संजय भोयर यांनी केले. तर आभार प्रदर्शन बापूराव राठोड शिक्षक यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुरलीधर दिधडे, प्रशांत पाल, गजानन मडावी, शिवराज ढाले, गजानन खडसे, विजय पुसदेकर, विजय नगराळे, पालघरे शिक्षक, कुमार निकम मॅडम, कुमार देवथले मॅडम, रवी फुटाणे, उमेश जोशी शिक्षक, अजय झाडे, गजानन बटाले इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.